1975मध्ये इंदिरा गांधींनी जाहीर केलेली आणीबाणी भारतीय लोकशाहीतील एक काळा अध्याय. आणि आता 2025मध्ये या घटनेला 50 वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्ताने BJP शासित राज्यामध्ये सरकारी जाहिरातींद्वारे काळा दिवस साजरा करण्यात आला. पण या जाहिरातींमध्ये एक गोष्ट सर्वांचे लक्ष वेधून घेत होती, ती म्हणजे भारताचे राष्ट्रीय चिन्ह अशोक स्तंभाऐवजी Sengol या प्रतीकाचा वापर करण्यात आला. यामुळे एक प्रश्न निर्माण झाला आहे, Sengol प्रकरण नेमकं काय आहे? हे धार्मिक प्रतीक आहे की सत्ता हस्तांतरणाचं प्रतीक आहे? आणि सर्वात मोठा प्रश्न म्हणजे BJP सरकार खरंच आपलं राष्ट्रीय चिन्ह बदलण्याचा विचार करत आहे का? कारण BJPने या जाहिरातीवर देशाचे राष्ट्रीय चिन्ह अशोक स्तंभाऐवजी सेंगोलचा वापर केला आहे आणि सगळीकडे चर्चा सुरू झाली. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सेंगोलचा इतिहास, त्याचा राजकारणाशी संबंध आणि अशोक स्तंभाचे महत्त्व आणि राष्ट्रीय चिन्ह बदलण्याची संवैधानिक शक्यता यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी अमोल जाधव आणि तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. सगळ्यात पहिल्यांदा आपण हा Sengol म्हणजे काय आणि त्याचा इतिहास पाहूया. Sengol हा शब्द तमिळ भाषेतील सेम म्हणजे सोने आणि कोल म्हणजेच दंड यापासून आला आहे, म्हणजेच सोनेरी दंड. Sengol हे चोल साम्राज्याच्या काळात वापरले जाणारे एक प्रतीक आहे, जे सत्तेचे हस्तांतरण आणि न्यायाचे प्रतीक मानले जाते. चोल राजवंशात जेव्हा एका राज्याकडून दुसऱ्या राज्याकडे सत्ता हस्तांतरित होत असे तेव्हा सेंगोलचा उपयोग केला जायचा. हे केवळ सत्तेचे प्रतीक नव्हते, तर राजा आपल्या प्रजेला न्याय आणि समृद्धी देण्याचे वचनही यातून व्यक्त करत असे. 1947 मध्ये जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळाले तेव्हा तमिळनाडूतील तिरुवावडुथुराई मठाचे प्रमुख तिरुवडुथुराई अदिनम यांनी सेंगोलला स्वातंत्र्याच्या सत्ता हस्तांतरणाचे प्रतीक म्हणून पुढे आणले. त्यांनी ब्रिटिशांचा शेवटचा व्हाईसरॉय माउंट बॅटनला हा Sengol दिला आणि त्यानंतर सत्ता भारतीयांकडे हस्तांतरित करताना तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांना एक सोन्याचा Sengol भेट दिली, जो ब्रिटिशांपासून भारतीयांना सत्तेचे हस्तांतरण दर्शवणारा होता. हा Sengol 5 फूट लांब आणि सोन्याने मढवलेला होता, ज्यावर नंदी म्हणजे शिवाचे वाहन आणि हिंदू धार्मिक चिन्हे कोरलेली आहेत. पण यानंतर सेंगोलचा उपयोग थांबला. नेहरू यांनी हा Sengol स्वीकारला, पण तो प्रतिकात्मक ठरला आणि नंतर तो अलाहाबादच्या आनंद भवन संग्रहालयात ठेवण्यात आला. जवाहरलाल नेहरू यांनी सेंगोलला धार्मिक प्रतीकापेक्षा सांस्कृतिक आणि ऐतिहासिक प्रतीक म्हणून पाहिले. परंतु हा Sengol पुन्हा एकदा चर्चेत आला 2023 मध्ये, जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवीन संसद भवनाच्या उद्घाटनावेळी सेंगोलची स्थापना लोकसभेत केली. पंतप्रधानांनी सेंगोलला भारतीय परंपरेचे आणि सत्ता हस्तांतराचे प्रतीक म्हणून सादर केले. पण यावेळी कोणतीही सत्ता हस्तांतरण झालेली नसतानाही मोदी यांनी नवीन संसद भवनामध्ये नवीन सत्तेचे प्रतीक म्हणून Sengol पुढे आणला.
यावेळी त्यांनी सेंगोलचा इतिहास सांगताना तो स्वातंत्र्याच्या वेळी नेहरू यांना भेट म्हणून देण्यात आल्याचे उल्लेख केला. पण स्थापनेनंतर सेंगोलवरून वाद सुरू झाला. काही विरोधी पक्षांनी याला धार्मिक प्रतीक म्हणून पाहिलं आणि असा दावा केला की BJP सरकार हिंदू धार्मिक प्रतीकांना पुढे आणून धर्मनिरपेक्षतेच्या तत्वाचे उल्लंघन करत आहे. तर BJPने याला भारतीय संस्कृतीचे आणि परंपरेचे प्रतीक म्हणून मानले. 2025मध्ये आणीबाणीच्या 50व्या वर्षानिमित्त BJP शासित राज्यांमधील जाहिरातीमध्ये अशोक स्तंभाऐवजी सेंगोलचा वापर झाल्याने हा वाद पुन्हा पेटला. यामुळे Sengol हा केवळ ऐतिहासिक प्रतीक आहे की धार्मिक राजकारणाचा भाग, यावर मोठी चर्चा सुरू झाली आहे. तर भारताचे राष्ट्रीय चिन्ह Ashok Stambh हे मौर्य सम्राट अशोकाने इसवी सन पूर्व 250 मध्ये सारनाथ येथे बांधलेल्या स्तंभावरून घेतले आहे. यावर 4 सिंह कोरलेले आहेत, जे शक्ती, साहस आणि लोकशाही अधिकाराचे प्रतीक मानले जातात. याखाली धम्मचक्र म्हणजेच अशोक चक्र आहे, जे बौद्ध धर्मातील कायद्याचे आणि शांततेचे प्रतीक आहे. या स्तंभावर सत्यमेव जयते हे ब्रीदवाक्यही लिहिलेले आहे, जे मुंडक उपनिषदातून घेतले आहे. 26 जानेवारी 1950 रोजी जेव्हा भारत प्रजासत्ताक बनला तेव्हा हे चिन्ह भारताचे राष्ट्रीय चिन्ह म्हणून स्वीकारण्यात आले. यामागे कारण होते सम्राट अशोकाचे शांतता, समावेशकता आणि सामाजिक न्यायाचे तत्व, जे भारतीय संविधानाच्या मूल्यांशी जुळणारे होते. Ashok Stambh हा भारताच्या धर्मनिरपेक्ष आणि सर्वसमावेश रूपाचे प्रतीक आहे. दुसरीकडे BJP आणि समर्थकाचे म्हणणे आहे की Sengol हे धार्मिक प्रतीक नसून भारतीय परंपरेचा आणि स्वातंत्र्याच्या सत्ता हस्तांतरणाचा भाग आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सेंगोलला भारतीय संस्कृतीचे गौरवशाली प्रतीक म्हणून सादर केले आहे. इथे एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतो, जर सेंगोलचा उपयोग सांस्कृतिक प्रतीक म्हणून होत असेल तर सरकारी जाहिरातींमध्ये राष्ट्रीय चिन्हाऐवजी त्याचा वापर का? आणि यामुळे राष्ट्रीय चिन्ह बदलण्याची चर्चा सुरू झाली आहे. भारताचे राष्ट्रीय चिन्ह Ashok Stambh हे संविधानाद्वारे स्वीकारले गेले आहे आणि त्याचा वापर राज्यचिन्ह 2005 कायद्याअंतर्गत नियंत्रित आहे. राष्ट्रीय चिन्ह बदलण्यासाठी संविधानात कोणतीही थेट तरतूद नाही, परंतु संसदेला कायद्याने बदल करण्याचा अधिकार आहे. यासाठी संसदेत बहुमत आणि संविधानात दुरुस्ती आवश्यक आहे. संविधानानुसार भारत हा एक धर्मनिरपेक्ष देश आहे. त्यामुळे राष्ट्रीय चिन्ह बदलून जर कोणत्याही धार्मिक प्रतीक स्वीकारले गेले तर ते संविधानाच्या मूलभूत तत्वाचे उल्लंघन करू शकते. असे राष्ट्रीय चिन्ह बदलणे हे केवळ कायदेशीर प्रक्रिया नाही, तर त्यामागे सामाजिक आणि राजकीय सहमती आवश्यक आहे. Ashok Stambh हे भारताच्या एकतेचे आणि शांततेचे प्रतीक आहे आणि त्याला बदलण्यासाठी मोठ्या प्रमाणावर जनतेची स्वीकृती लागेल. सध्या सेंगोलच्या वापरामुळे निर्माण झालेला वाद हा राजकीय आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून पाहिला पाहिजे? विरोधी पक्षाचा आरोप आहे की BJP सेंगोलचा उपयोग हिंदू धार्मिक भावना जागृत करून त्याद्वारे राजकारण करत आहे. तर BJPचा दावा आहे की ते भारतीय परंपरेचा सन्मान करत आहे. वास्तवात Sengol हा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा आहे, पण त्याचा सरकारी जाहिरातींमध्ये राष्ट्रीय चिन्हाऐवजी वापर करणे हा चुकीचा आहे आणि अनैतिक सुद्धा आहे. त्यामुळे जनतेत संभ्रम निर्माण होऊ शकतो आणि धर्मनिरपेक्षतेच्या तत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकते. Sengol हा भारतीय संस्कृतीचा आणि स्वातंत्र्याच्या सत्ता हस्तांतराचा महत्त्वाचा भाग आहे, पण तो अशोक स्तंभाला पर्याय ठरू शकत नाही. तुम्हाला काय वाटतं? सेंगोलचा वापर हा सांस्कृतिक गौरव आहे की राजकीय खेळ? खाली कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Digital Ranshing. धन्यवाद.